सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
अंबरनाथ पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ राहुल भिंगारकरने 35 वर्षीय सीमा कांबळे हिच्यावर चाकू हल्ला करीत तिची हत्या केली. सीमा विवाहित असून पतीपासून वेगळी राहत होती. राहुल आणि सीमाच्या दरम्यान आर्थिक देवाणघेवाण झाली होती, त्यामुळे वाद निर्माण झाला. उसने घेतलेले पैसे दे, नाही तर माझ्याशी लग्न कर या वादातून राहुलने चाकूने हल्ला केला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला असून तपास सुरू आहे. अंबरनाथमध्ये दिवसाढवळ्या एका महिलेची हत्या करण्यात आली. अंबरनाथ पूर्वमध्ये रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या ब्रिजवर ही घटना घडली. प्रेम प्रकरणातून ही भयंकर घटना घडल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सीमा कांबळे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून आरोपी आणि महिला बारकुपाडा परिसरात राहणार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राहुल नावाच्या तरुणाने सीमावर चाकू हल्ला करत तिची हत्या केली. मात्र ही हत्या का करण्यात आली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. सीमा ही विवाहित असून पतीपासून वेगळी राहते. आरोपी आणि सीमाची मैत्री होती. अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर ते घटनास्थळी दाखल झाले असून परिसरात बॅरिकेड लावण्यात आले आहेत. एका प्रत्यक्षदर्शी आजीने हा हल्ला होताना पाहिला आहे. प्रेम प्रकरण किंवा पैशाच्या वादातून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. सीमा कांबळे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. राहुल भिंगारकर आणि सीमा कांबळे हे अंबरनाथच्या बारकुपाडा भागात राहतात. सीमाने राहुलला पैसे दिले होते, मात्र राहुल पैसे देण्यास टाळाटाळ करत होता. त्यातून आज सीमा आणि राहुल हे पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ याबाबत बोलत असताना त्यांच्यात वाद झाला. त्या वादातून राहुलने सीमाची हत्या केली. मात्र राहुलसोबत चाकू घेऊन आला होता, त्यामुळे हत्या करण्याच्या उद्देशाने तो आला होता असं म्हणावं लागेल. सीमा ही विवाहित असून पतीपासून वेगळी राहते. राहुल आणि सीमाची मैत्री होती. पोलिसांनी राहुलला ताब्यात घेतलंय. सीमा कांबळे वयवर्ष 35 असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. राहुल भिंगारकर वयवर्ष 29 असं अटक झालेल्या तरुणाचं नाव आहे. सीमा ही विवाहित आणि पतीपासून विभक्त राहत होती. सीमा आणि आरोपी एकाच परिसरात राहत असून त्यांच्यात प्रेमसंबंध जुळले होते. त्यानंतर त्यांच्यात आर्थिक व्यवहार झाले. सीमाने आरोपीला काही पैसे दिले होते. त्यानंतर काही दिवसांनी सीमाने आरोपीकडे दिलेले पैसे मागायला सुरुवात केली. उसने घेतलेले पैसे परत कर, नाहीतर माझ्याशी लग्न कर असं सीमाने राहुलच्या मागे तगादा लावला होता. दरम्यान सोमवारी दोघांमध्ये अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या ब्रिजवर या मुद्द्यावरून वाद झाला आणि यावेळी आरोपीने कशाचाही विचार न करता सीमावर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात सीमा गंभीर जखमी झाली. रुग्णालयात दाखल करण्याआधी तिचा मृत्यू झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसेच आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्या आणि या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली आहे.
तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.